तू इथून बाहेर गेल्यानंतर मला काय गिफ्ट देणार?
मी बाहेर गेले ना, हाय माझ्याकडे.
आपण सगळे जेव्हा बाहेर जाऊ, शो संपेल, मला काय गिफ्ट देणार?
हम्म.
बताओ मन्नू शर्मा, क्या दोगे हमें, बताओ.
क्या तुम्हें इनसे शादी करनी है?
शादी दोन मिनटं,
त्यांना सांग रोमॅन्समध्ये मध्ये नको पडेल, मारी ना, सांगते ना त्यांना.
दोन मिनटं काम आहे.
का सकाळी तू मला पण असंच केलेलं, त्यांना सांग आता येत नाही म्हणून, त्यांना सांग मी येत नाही म्हणून.
नाही नाही नाही, पहिले उत्तर देऊन जा. अक्षय, अक्षय,
हां,
ठरव आज तू, तुला मी पाहिजे की तो बोल.
तुला लग्न करायचं यासोबत?
थांब एक मिनिट, काही पुढचं बोलण्याआधी बोल पहिले.
दोन मिनटं. मी देणार माझी बॉटल.
नाही, तू लग्न करशील का तिच्याशी?
कोण
तू तिच्याशी
कसं रे?
कसं म्हणजे ती विचारते तुला करणार का?
हा, तेच बोललो मी का
मी विचारलं
पण तुला करायचंय का?
नाही. तिथून काय येते ते बघू ना पहिलं.
अच्छा
पण तुझी इच्छा काय आहे? स्वइच्छा काय?
समोर नाही आलं पाहिजे. मी का
अच्छा, अपूर्वा,
अय्या. विकास,
मोठा ना तू स्टार,
तू बी मोठी
विकास, मी तुझ्या.
कशाला उठलास
हा
तू पण मोठी स्टार.
तू? कॉफी पियायची, इथेच बसून पी. आपण सगळे बाहेर जाऊ आणि गेम संपला ना, मी तुला भेटायला घरी येणार, तुझ्या आईला भेटणार मी, आणि तुला ब्लॅक कलरचं एक शर्ट
रात्रीपर्यंतची वेळ आहे तुझ्याकडे.
बस ना.
देणार.
मग तरी पण तू गाणं नाही गाणार
हा काय,
नाही दिलं तर बघ, जबान के बडे पक्के हैं हम, लेडी ऑफ वर्ड्स.
ते वालं जे मला पाहिजे ते?
मी माझा एक आवडता एक गोष्ट आहे माझ्या, तुला देणार.
बॉटल
बॉटल भेटेल एक आहे माझ्याकडं.
मगे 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 काय?
हाय ते सरप्राईज आहे, म्हणजे माझ्या आईने मला इथे लग्नाचे मी बी नाही देऊ शकत, तर माझे बी तेच आहे तसं सेम.
लग्नाची वगैरे ऑफर मी नाही देऊ शकत. एक कोणतरी माझी वाट पाहतोय
मी लग्न बिग्न नाही करू शकत.
<laughs> आणि त्याला मी लवकरात लवकर भेटणार आहे गेम संपल्यावर.
कोण
आहे बाहेर कोणी.
कोणतरी बाहेर आहे माझी वाट बघतोय,
इथं नाही ना,
तू माझ्याकडे नको बघू, माझं नाही तसं.
इथे नाही आहे रे,
मी तेच बोललो तिथं गाडी तिथं आणि हा इथं कसा.
इथे कोणी नाही आहे.
आम्ही सगळे भाऊरायाच्या आहेत तिथे.
कोणाला तरी मी शब्द दिला आणि मी शब्दाची बडी पक्की आहे, तर मी त्या व्यक्तीची वाट बघीन बाहेर.
ओके ओके
गेम संपल्यावर मी बाहेर भेटायला जाणार आहे.
पक्का.
त्यामुळे मी आता असं आधी भेटलं असतंस तू तर मी विचार केला असता
तुम्ही बी हा बोलायला का टाईम नाही लागला असता
विकास, ये- यो- ये- इतके लोक ते पाठी थांबली आहेत आणि बघ ती तुझी वाट बघत असेल.
ते तुझ्यासाठी.
मला खरं हा बोलायला टाईम नाही लागला असता तू बोलले मोठा
मोठा, पण मी कोणाला तरी शब्द दिला आहे.
तेच.